नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Search India private limited YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडले, कृषी वैज्ञानिक. मित्रांनो, अलीकडे विषाणूंची समस्या अनेक पिकांमध्ये आपल्याला दिसून येते आणि बऱ्याच भागातून सी एम व्ही नावाचा विषाणू प्रादुर्भाव झालेला आहे. तर काही शेतकऱ्यांनी विचारणा केली की हा सी एम व्ही विषाणू काय आहे, त्याच्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ आज बनवत आहोत. मित्रांनो, विषाणूचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सी एम व्ही म्हणजेच कुकुंबर मोझॅइक व्हायरस, याला शॉर्ट फॉर्म आपल्याला सी एम व्ही दिलेला आहे. हा एक विषाणू आहे जो सर्वप्रथम कुकुंबर म्हणजे काकडी पिकांवरती आढळला होता आणि नंतर याचा प्रादुर्भाव इतर वेगळ्या वेगवेगळ्या पिकांमध्ये सुद्धा झाला, पण याचं नाव सी एम व्ही असंच ठेवलं गेलेलं आहे. आता विषाणू म्हटला की याचा प्रसार हा रसशोषक किडींच्या माध्यमातून जास्त प्रमाणात होतो आणि एका वर्गाच्या पिकांवरती याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. म्हणजे कुकुंबर मोझॅइक व्हायरस म्हटला की काकडीवर्गीय सगळ्या पिकांमध्ये याचा प्रसार तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे टोमॅटो वर्गीय पिकांमध्ये म्हणजे टोमॅटो असेल, मिरची असेल, या पिकांमध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. ह्याच विषाणूचा प्रसार आपल्याला पपई आणि केळीसारख्या पिकांमध्ये सुद्धा दिसून येतो. तर असा वेगवेगळ्या पिकांवरती येणारा हा विषाणू आहे आणि याचा प्रसार हा बियाण्याच्या माध्यमातून आणि रसशोषक किडींच्या माध्यमातून होतो. म्हणून आपल्याला याच्याविषयी थोडीशी माहिती घेणं आणि त्या विषाणूचा आपल्याला व्यवस्थापन कसं करता येईल ह्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ आज इथे बनवत आहे. तर मित्रांनो, याची जी लक्षणं आहेत ती पानांवरती पिवळेपणा येणे, हिरवे पिवळे डाग दिसणे, ज्याला आपण मोझॅइक असं म्हणतो, म्हणजे काही हिरवा आणि काही पिवळा भाग एक विचित्र, पानांचा आकार बिघडतो. त्यानंतर पाने गुंडाळल्यासारखी दिसतात वरच्या बाजूला, पिकाची वाढ खुंटते, फळांची निर्मिती कमी होते, त्यानंतर फळांचा आकार पण बिघडतो आणि केळीच्या खोडांवर जर आपण पाहिलं तर असे काळपट करड्या रंगाचे असे आपल्याला पट्टे दिसतात. फळांची वेळेआधी पक्वता येते, म्हणजे फळं पूर्ण तयार व्हायच्या आधीच पिकल्यासारखे दिसतात आणि काही ठिकाणी त्यांची गळ सुद्धा होते. अशी वेगवेगळी लक्षणं आपल्याला हे दिसतात. केळीमध्ये विशेष करून याचा प्रादुर्भाव अलीकडे जास्त झाल्याचं शेतकरी सांगतात आणि याचा प्रादुर्भाव हा जो होतो तेव्हा आपल्याला एक लक्षात येण्यासारखं लक्षण म्हणजे नवीन पानांवरती याची लागण होते आणि पानाच्या कडेपासून मध्यभागच्या शिरेकडे हा पिवळेपणा किंवा हा मोझॅकचे जे लक्षणं आहेत ती वाढत जातात. तर केळीमध्ये अशा प्रकारची लक्षणं सुद्धा आपल्याला दिसतात, तेव्हा आपण तिथे सी एम व्ही या विषाणूची लागण झालेली आहे असं आपण गृहीत धरायला पाहिजे. आता याचा प्रसार हा मी सांगितलंय की रसशोषक किडींच्या माध्यमातून होतो. वेगवेगळ्या रसशोषक किडी असतात, त्याच्यामध्ये थ्रीप्स आहेत, पांढरी माशी आहे आणि ॲफिड्स किंवा मावा आहे. तर ह्या सी एम व्ही विषाणूचा प्रसार हा ॲफिड्स किंवा मावा ह्या किडीच्या माध्यमातून होतो. म्हणून आपल्याला मावा पिका मा मावा ह्या किडीचं नियंत्रण करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शेतामध्ये अशी विषाणूग्रस्त रोपं दिसली की लगेच ती उपटून नष्ट करणं हे प्राथमिक काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. शेतात स्वच्छता राखावी. ही जी उपटलेली रोप रोपं असतात आपण किंवा पिकाचे जे अवशेष असतात, भाग असतात, ते आपण तिथेच न टाकताना किंवा बांधावर न फेकताना ते एका ठिकाणी गोळा करून जाळून नष्ट करावी हे महत्त्वाचं आहे. आता केळी पिकामध्ये आपण काळजी घ्यायचं म्हणजे जी आपण टिश्यू कल्चर रोपं लावतो त्याचं व्हायरस इंडेक्शन झालेलं आहे का नाही ही आपण काळजी घ्यायला पाहिजे. तसेच सकर्स जे आपण लागवडीसाठी वापरतो फुटवे, तर ते फुटवे आपण ज्या ठिकाणी ह्या विषाणूची लागण झालेली नाही अशा क्षेत्रातीलच घेतली पाहिजेत याची दक्षता घ्यायला पाहिजे. त्याशिवाय ह्या किडीच्या म्हणजे मावा किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळी कीटकनाशक आहेत आंतरप्रवाही, त्यांचा वापर केला पाहिजे. ह्या किडीच्या संरक्षणासाठी पिवळे चिकट सापळे आपल्याला शेतामध्ये लावले पाहिजेत. त्या व्यतिरिक्त पिकांचा फेरपालट करणं गरजेचं आहे. शक्यतो काकडीवर्गीय पिकं केळी, टोमॅटो ह्या पिकांच्या जवळ लावू नये आणि ऊसाच्या पट्ट्यामध्ये केळीची लागवड करणं टाळावं जोपर्यंत ह्या विषाणूचा प्रादुर्भाव आपल्याला तिथे नाहीसा झालेला दिसत नाही. तर अशा काही काळजी घेतल्या तर आपण ह्या सी एम व्ही किंवा कुकुंबर मोझॅइक व्हायरस ह्या विषाणूचं नियंत्रण करू शकतो, याचं व्यवस्थापन करू शकतो आणि वेळेवरतीच असे असे रोपं जर आपण काढून टाकली तर पुढे याचा प्रसार होणं थांबतं आणि आपल्या पिकाचं भविष्यात होणारं मोठं नुकसान हे टाळू शकतो. याविषयी आपल्याला अधिक काही माहिती पाहिजे असली किंवा काही सल्ला पाहिजे असला तर आपण आमच्या शास्त्रज्ञांशी, ॲग्रिसर्चच्या शास्त्रज्ञांशी जरूर संपर्क साधावा. नमस्कार.